ज्याला स्त्री आहे म्हणून कळाले तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आहे म्हणून कळाले तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाले तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाले तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला.
प्रत्येक महान व्यक्तीच्या जीवनात यशाला स्त्रियांचा सिंहाचा वाटा असतो, म्हणून स्त्री शक्तीला माझा सल- सलाम. तर म्हणून या स्त्री शिक्षणाच्या शिक्षणाचा पाया रचणाऱ्या आद्य शिक्षक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्त्री शिक्षणाच्या कार्यामुळे स्त्री प्रत्येक क्षेत्रात आता कार्यरत आहे. अशा या क्रांतीज्योतीच्या जीवनावर नाटक घेऊन येत आहेत चौथी आणि पाचवीचे विद्यार्थी.
या प्रस्तुत नाटिकेत स्त्री शिक्षणाची सुरुवात कशी झाली आहे ते बघणार आहोत.
काय बाई, आज आपण पाहतो पुरुष मुले शाळेत जातात, शिकतात, पुस्तके वाचू लागतात, पण मी का जात नसेल बरे?
अगं बाई, तुला माहित नाही का, मुलींच्या शिक्षणाला परवानगी नाही, मान्यता नाही. स्त्रियांचे जीवन म्हणजे चूल आणि मूल एवढेच चौकटीत आहे.
पण बाई, पण बाई, आपल्याला पण शिक्षण मिळाले पाहिजे.
शिक्षण हे समाज परिवर्तनाचे माध्यम आहे. काही विशिष्ट लोकांच्या शिक्षणाने हा समाज बदलणार नाही. त्यासाठी सर्व दलितांना, गोरगरिबांना, मुलींना, स्त्रियांना शिक्षण मिळालेच पाहिजे.
घरातील सर्व कामे एकदाची आवरले का बाई, आता काय करावे? पुस्तक जरा पाहते.
सावित्री, काय करतेस? नेहमी कामातच असतेस. तुझ्या हातात पुस्तक काय वाटतं? तुला लिहायला वाचायला आवडते वाटते.
हो हो, मला लिहायला वाचायला आवडतं. मला लिहिता वाचता यावं अशी माझी खूप इच्छा आहे.
थांब, मी तुला लिहायला वाचायला शिकवतो. अ अननसाचा,
अ अननसाच,
आ आईच,
आ आईच,
इ इमारतीच,
इमारतीच,
ई इडलिंबूच,
इडलिंबूच,
उकळाच,
उखळाच,
ऊसाच.
ऊसाच.
हे सर्व मुळाक्षरे गिरवून काढ.
हे सर्व मुळाक्षरे मी गिरवले, हे मला पाठही झाले.
छान छान, तुला आता वाचन सराव करायला हवा.
आज मला उत्कृष्टपणे वाच वाचता येते, लिहिता येते, माझे विचार स्पष्टपणे मांडता येतात, कोणतेही पुस्तक वाचता येते. असे इतर मुली स्त्री आहेत, त्यांना शिक्षणाचा गंध सुद्धा नाही. मुली स्त्री जेव्हा मुली स्त्रियांना लिहिता वाचता येईल तेव्हाच मला शिक्षणाला खरा अर्थ येईल. सर्व मुलींना मी शिक्षणाच्या प्रवाहात आणल्याशिवाय मी मुलीच शांत बसणार नाही.
सावित्री, तुझ्या मुलीच्या शिक्षणाचा विडा उचललायस तो खरोखर कौतुकास्पद आहे. पण या समाजात मुलीच्या शिक्षणाला मान्यता नाही. अं, त्यासाठी आपणाला वेगवेगळ्या सामाजिक समस्यांना सामोरे जावेच लागेल.
हो हो, बरोबर आहे, पण आपल्याला शांत बसून चालणार नाही, आपल्याला सामोरे जावेच लागेल.
हो, आपण मुलींसाठी शाळा निर्माण करू.
अरे अरे, तुम्हाला काही माहित आहे का?
नाही नाही, आम्हाला काही माहित नाही.
सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी मुलींची शाळा सुरू करण्याचे ठरवले आहे.
नाही नाही, आपण असं होऊ देणार नाही. आपण धर्माच्या विरुद्ध जाणार नाही.
आम्ही मुलींची शाळा कदापि सुरू होऊ देणार नाही.
हो हो हो. तर मंडळी, सावित्रीबाईंनी वाचन सराव करून त्या उत्कृष्टरित्या वाचू लागल्या, लिहू लागल्या, भाषणे देऊ लागल्या. हाच तो पुण्याचा भिडेवाड येथे मुलींची पहिली शाळा सुरू करण्यात आली. तर बघूया पुढे काय होते ते. हा बघा पहिला प्रसंग. राधाबाई हिरा राधाबाई हिराबाई सोनाबाई सरुबाई, इकडे या तुम्ही सर्वजणी.
काय बाई, काय काम काढलात?
आजपासून तुम्ही आणि तुमच्या तुमच्या मुली शाळेत यायचं. मी तुम्हाला लिहायला तुम्हाला आणि तुमच्या मुलीला लिहायला वाचायला शिकवणार.
नाही नाही, आम्ही शाळेत येणार नाही.
रीतीप्रमाणे स्त्रियांनी शिक्षण घेऊ नये.
हो, त्यामुळे आम्ही शाळेत येणार नाही.
स्त्री पुरुष दोघे समान असतात. स्त्रियांना जसे एक स्त्री शिकली तर सारे घर शिक्षित होते. पुरुषांना जसे शिक- शिक्षणाचा अधिकार आहे तसेच स्त्रियांनाही मिळायला पाहिजेत. आपण आपण स्त्रियांना आपल्याला आपले आपल्याला आपल्यात घ- बदल घडून आणता येईल, आपल्याला आपल्यात मत मांडता येईल.
हो हो बाई, आता मला शिक्षणाचे महत्त्व कळाले. आता आम्ही आमच्या मुलीला शाळेत पाठवणार व आम्ही लिहायला वाचायला शिकणार. बाई आल्या, बाई आल्या, बाई आल्या.
आला का तुम्ही सर्वजणी?
हो बाई.
बसा खाली. आज मी तुम्हाला अ आई शिकवणार.
हो बाई.
अ अननसाच,
अ अननसाच,
आ आईच,
आ आईच,
इ इमारतीच,
इ इमारतीच,
इ इडलिंबूच,
इ इडलिंबूच,
उ उखळाच,
उ उखळाच.
हे सर्व मुळाक्षरे तुम्ही उद्या गिरून आणायची.
हो बाई.
तर पाहूया दुसरा प्रसंग.
ती आली सावित्री.
कुठे आहे, कुठे आहे?
ती बघा, ती आली. तिला सांगितलं होतं शाळेत जाऊ नको, मुलींना शिकू नको, ती ऐकतच नाही.
फेका तिच्या अंगावर दगड गोटे, चिखल माती, पाणी.
शेण गोळ्या,
तुम्ही मला किती त्रास द्या, पण मी मुली मुलींना शिक शिकवण्याचे हाती कार्य घेतलेले मी सोडणार नाही. वा बाजूला, सोडा माझा रस्ता.
बाई आल्या, बाई बाई आल्या.
आल्या का तुम्ही सर्वजणी?
हो बाई. बाई, तुमच्या अंगावर शेण कोणी टाकलं? बाई, तुमच्या अंगावर चिखल कोणी टाकलं? बाई, तुमच्या अंगावर पाणी कोणी टाकलं? बाई, तुमच्या अंगावर चिखल कोणी फेकलं? बाई, तुमच्या डोक्यावर काय लागलं?
तुम्ही बसा खाली, मी साडी बदलून येते.
हो बाई.
मी काल मी काल अभ्यास दिलेला तुम्ही सर्वजणी पूर्ण केलात का?
हो बाई.
छान, सुंदर, खूप सुंदर. मी आज तुम्हाला पुढचे पुढचे मूळ मूळ अक्षरे शिकवणार.
हो बाई.
उ उसाचा,
ऊसाचं.
ए एडक्याचा,
ए एडक्याचं.
ए एरणीचा,
ऐ ऐरणीचं.
ओ ओजेवाल्याचा,
ओ ओझिवाळ्याचं.
अ औषधाचा.
अ औषधाचा.
हे सर्व मूळ अक्षरे तुम्ही उद्या गिरून आणायची.
हो बाई.
तर मंडळी, सावित्रीबाईंच्या या अथक परिश्रमामुळे आपल्याला त्यांच्या मेहनतीचे फळ बघायला मिळणार आहे. नमस्कार, मी सखुबाई लांतुरे. सावित्रीबाईच्या अथक परिश्रमामुळे मला उच्च शिक्षण घेता आले, मला डॉक्टर बनता आले, याचा मला खूप खूप अभिमान वाटतो. नमस्कार, माझे नाव शालिनी लांतुरे. सावित्रीबाईच्या अथक परिश्रमामुळे मला शिक्षण घेता आले, मला इंजिनियर बनता आले, मला याचा अभिमान आहे.
नमस्कार, मी पूनम पाटील. सावित्रीबाईच्या अथक परिश्रमामुळे मला शिक्षण घेता आले, मला शिकून पोलीस बनता आले, समाजाची सेवा करता आली, याचा मला अभिमान आहे. नमस्कार, मी सरस्वती इंदुरे. सावित्रीबाईच्या मेहनतीमुळे आज मला शिक्षण घेता आले, पायलट बनता आले, याचा मला खूप अभिमान आहे.
सावित्रीबाईच्या अथक परिश्रमामुळे मला शिक्षण घेता आले. सावित्रीबाईचा नाट्य वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी मी शिक्षिका बनले, याचा मला खूप खूप अभिमान वाटतो. तर मंडळी, सावित्रीबाईंनी मुलींना शिक्षण देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभे केले. सावित्रीबाईंनी ही शिक्षणाची पेटवलेली ज्योत आपण चालू ठेवूया.